जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील नाणसी पुनर्वसन येथे मध्यरात्रीच्या सुमारास आलेल्या चोरट्यांनी पोलिसांना पाहताच घटनास्थळावर एक दुचाकी आणि एक पिस्तूल सोडून घटनास्थळावरून पळ काढल्याची घटना समोर आली आहे या प्रकरणी मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत या संदर्भात प्राप्त माहितीनुसार मंठा पोलीस ठाणे हद्दीत बारा मार्चच्या मध्यरात्री पोलीस कर्मचारी श्याम चव्हाण नारायण आढे आणि होमगार्ड राम राठोड तसेच गजानन जाधव हे पेट्रोलिंग करत होते यावेळी त्यांनी नानसी पुनर्वसन परिसरात काही चोरटे शिरल्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी तात्काळ नानसी पुनर्वसन परिसरात धाव घेतली यावेळी त्यांना एका दुचाकीवर जाताना काही संशयास्पद चोरटे आढळून आले त्यानंतर त्यांनी या दुचाकीचा पाठलाग केला असता त्या ते चोरट्यांनी दुचाकी आणि एक पिस्टल घटनास्थळी सोडून अंधाराचा फायदा घेत पोबारा केलाय यावेळी पोलिसांनी एक मोटरसायकल एक गावठी पिस्तूल आणि मॅग्झिन असा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणात मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कार्यवाही पोलीस निरीक्षक निकाळजे पोलीस कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक राऊत पोलीस कर्मचारी पांडुरंग गायके निंबाडकर यांच्या पथकाने केली आहे एम सी ए न्यूज मराठीकरिता राजकुमार कांगणी जालना काल पोलीस स्टेशन म्हणता हद्दीमध्ये रात्रग्रस्त दरम्यान आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस समजदार श्याम चव्हाण यांना अशी माहिती मिळाली की पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोर आलेले आहे त्या दरम्यान आमच्या पोलीस स्टेशनचे पोली स्टेशन श्याम वाहन तसेच त्यांच्या सोबत असलेले सर्व स्टाफचे लोक शासकीय वाहनाने सदर ठिकाणी नानसी पुनर्वसन येथे गेले त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन इसम मोटरसायकलवर पळता पळताना दिसले त्यांचा पाठलाग आमच्या शासकीय गाडीने केला असता सदर इसम हे रस्त्यावरून घसरून पडल्याने त्यांच्या ताब्यात असलेले एक गावठी पिस्टल तसेच एक जिवंत काळतूस घटनास्थळी मिळून आले सदर घटनास्थळी मिळून आलेले एक पिस्टल व जिवंत कातूस पोलिसांनी ताब्यात घेतले असून ते घटनास्थळी जप्त करण्यात आलेले आहे सदरची कारवाई कारवाई दरम्यान आम्ही स्वतः घटनास्थळी भेट दिलेली आहे सदर घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा शोध घेतला असता आरोपी मिळून आलेले नाहीत सदर अज्ञात आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन म्हणतात येथे हत्यार प्रतिबंधक अधिनियम अन्वय गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः हो। करत आहोत लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपी अटक करून पुढील कारवाई करत आहोत